Lions Club of Khed City आयोजित लायन्स क्रीडा महोत्सव 2025 मध्ये क्रिकेट आणि बॉडी बिल्डिंग स्पर्धेला खेडवासियांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल लायन्स क्लब ऑफ खेड सिटीने सर्व प्रेक्षकांचे आभार मानले. 10, 11 आणि 12 जानेवारी रोजी रत्नागिरी जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेली भव्य लायन्स जिल्हास्तरीय मानांकन कबड्डी स्पर्धा होणार असून त्यामध्ये प्रो कबड्डी आणि राष्ट्रीय स्तरावरील स्टार खेळाडूंचा समावेश असणार आहे. खेडवासियांना प्रथमच या टॅलेंटेड खेळाडूंचा खेळ पाहता येणार आहे आणि त्यासाठी भव्य दिव्य अशी क्रीडा नगरी सज्ज झाली असल्याचं देखील लायन्स क्लबनं म्हटलंय. तसेच लायन्स क्लबने भरवलेल्या पहिल्या वहिल्या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचा मानकरी कोण ठरतो याची उत्सुकता सर्वांना लागली. त्यामुळे दररोज कबड्डीमधील उत्कंठावर्धक सामन्यांचा थरार पाहण्यासाठी नक्की हजेरी लावा असं आवाहन लायन्स क्लब खेड सिटीकडून करण्यात आलंय.
Lions Club of Khed City आयोजित लायन्स क्रीडा महोत्सव 2025 अंतर्गत दिनांक 4 जानेवारी ते 12 जानेवारी या कालामध्ये विविध स्पर्धांचं आयोजन तालुका क्रीडा संकुल खेड येथील मैदानावर आयोजित करण्यात आलं आहे. याच मैदानावर उद्या दिनांक 10 जानेवारी ते 12 जानेवारी 2025 या कालामध्ये भव्य अशा जिल्हास्तरीय निमंत्रित कबड्डी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि या कबड्डी स्पर्धांमध्ये विविध नामांकित कबड्डीचे संघ इथे सामील होणार आहेत आणि खेळ मातीचा अर्थात खेळ कबड्डीचा ह्या मैदानावर बघायला मिळणार आहे. आणि भव्य दिव्य अशा मैदानाची तयारी आमच्या या प्रोजेक्टचे चेअरमन शैलेश धारिया यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून याच ठिकाणी या खेळाला पाहण्यासाठी आणि त्याचा आनंद घेण्यासाठी खेडमधील क्रीडा रसिकांनी आवर्जून उपस्थित राहावं आणि या खेळ मातीचा आनंद घ्यावा, कारण याच मैदानावर विविध नामांकित असणारे असे मॅटवरील या स्पर्धेमध्ये खेळणारे स्पर्धक येणार आहेत. प्रो कबड्डीच्या धर्तीवर याचं आयोजन या मैदानावर क्रीडा संकुलाच्या करण्यात आलेलं आहे आणि खेडवासियांनी या सर्वांचा लाभ घ्यावा आणि क्रीडेचा आनंद घेण्यासाठी आवर्जून 10 जानेवारी ते 12 जानेवारी या कालावधीमध्ये उपस्थित राहावं असं आव्हान लायन्स क्लबच्या वतीने आम्ही या सर्व क्रीडा रसिकांना करतो.